नमस्कार. आज आषाढ शुद्ध नवमी, आत्मनिवेदन. आज आपण संत एकनाथांचाच एक अभंग पाहणार आहोत. देही देह विदेह केले, शेखी विदेहपण तेही नेले, नेलेपणही हारपले, उरी उरले उर्वरित. अभावो भावेशी गेला, संदेह निसंदेहेशी निमाला, विस्मयो विस्मयी बुडाला, वेडावला स्वानंदू. तेथ आवडी होय भक्तू, तव देवोची भक्तपणा अंतू. मग भज्य भजनांचा अंतू, दावी उपरांतू स्वलीला. देवो देवपणे दाटला, भक्तू भक्तपणे आटला, दोहींचाही अंतू आला, अभेद जाहला अनंतू. संत एकनाथांनी भक्ती सोपानाची अंतिम पायरी जे आत्मनिवेदन, त्याचा विचारही अतिशय समरसतेने केलेला आहे. सद्गुरूंशी त्यांचे झालेले अद्वैत हेच शरणागतीचे श्रेष्ठ उदाहरण आहे. आत्मनिवेदन म्हणजे आत्मसाक्षात्कारच. स्वतः ईश्वरमय होऊन विश्वात्मक भावनेने लोकांच्या कल्याणासाठी ईश्वरी गुणांचे प्रकटीकरण म्हणजे आत्मनिवेदन. यात ईश्वर आणि भक्त यांच्यात अद्वैत निर्माण होते. सर्व संतांनी आत्मनिवेदन भक्तीला सर्वश्रेष्ठ मानले आहे. अन्य प्रकारांची, विशेषतः नामस्मरण भक्तीची प्रशंसा केली असली तरी शेवटी आत्मनिवेदन भक्तीला श्रेष्ठत्व दिले आहे. आत्मनिवेदन म्हणजे शरणागती. भगवत प्राप्तीला शरणागतीशिवाय मार्ग नाही. शरणागती म्हणजे मी करता हा अभिमान नाहीसा होऊन सर्व कर्तृत्व भगवंताचे आहे अशी दृढ भावना होणे. अर्जुनाला मामेकम शरणम व्रज म्हटले तेव्हा देहबुद्धी सोडून यायला सांगितले होते. देहबुद्धी गेल्यावरच शरणागती शक्य असते. आसक्ती आणि परमात्म्य प्राप्ती या दोन्ही गोष्टी कधीच संभवत नाहीत. भक्तीचा अर्थच भगवंताला अभिमानरहित होऊन शरण जाणे असा आहे. आता मी तुझा झालो, यापुढे जे काही होईल ते मी तुझीच इच्छा समजून घेईन. भगवंत शेकडो अपराध पोटात घालून शरणागताला जवळ करतो. शरणागतीसाठी मनापासून तळमळ हवी. त्याचप्रमाणे सर्व प्राणीमात्रांच्या ठिकाणी ईश्वराचे रूप पाहिले पाहिजे. मज पाहता निजात्मपुष्टी, सर्व भूती भगवत दृष्टी. हेची भक्ती माझी गोमटी, ब्रह्मांड कोटी तारक.
येथे भगवंत आणि उद्धव यांच्यात अद्वैत निर्माण झाले आहे. देहाला देहामध्येच विदेही करून टाकले. शेवटी ते विदेहपणही नेले आणि शेवटी नेलेपणही गेले. अवशिष्ट तेवढे शिल्लक राहिले. भावासह अभाव नाहीसा झाला, निस्संदेहासह संदेह गेला, विस्मय विस्मयांमध्ये बुडाला आणि स्वानंद वेडावून गेला. तेथे आवडीने भक्त बनला. तो भक्तपणाच्या आत देवच असल्याचेही दिसून आले. त्या सर्वांचा अंत झाला. दृश्य आणि द्रष्टा या दोघांनाही एकदाच मरण आले आणि दर्शनीयता जाऊन दर्शन नाहीसे झाले. आता जिकडे तिकडे ईश्वरमय होऊन गेले. त्यामुळे भक्त हा भक्त भावालाच विसरला. तेव्हा ईश्वरही ईश्वर भावाला विसरून देवत्वाला मुकला. ईश्वरपणाने सर्वत्र ईश्वरच भरून राहिला. त्यामुळे भक्तपणाने भक्त नाहीसा झाला. दोन्ही भाव नाहीसे होऊन अभेद भावामध्ये अनंत स्वरूप मात्र तेवढे शिल्लक राहिले. शिवो भूत्वा शिवम यजेत म्हणजे ईश्वर होऊनच ईश्वराची पूजा करावी. शिवे शिवूची यजिते है ऐशिये अवस्थेची साजे असे सांगून नाथ या भक्तीचे सर्वश्रेष्ठत्व प्रतिपादतात. हाच भक्तीचा कळस तो हाच. रामदास स्वामी पण म्हणतात, आपण मिथ्या साच देव, देव भक्त अनन्य भाव. धन्यवाद. मी वाचक सौभाग्यवती पल्लवी कुलकर्णी. नमस्कार.